Hi friends, welcome to back my channel. तर आज आपण बघणार आहोत फोडणीचं वरण आचारी पद्धतीने. तर इथं मी तुरीची आणि मुगाची डाळ समप्रमाणात अर्धा एक तासा अर्धा तासासाठी भिजत ठेवलेली होती आणि त्याच्यानंतर मी कुकरला तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या होत्या मीठ टाकून. बघू शकता आता पूर्णपणे खूप छान अशी झालेली आहे. आणि ही डाळ शिजून घेतल्यानंतर मी आता याचं फोडणीचं वरण करणार आहे. तर खूप छान अशी प सोपी पद्धत आहे आचारी पद्धतीची सेम, आणि जे खात नाही ते पण आवडीने डाळ आणि भात खातील. तर इथं मी तेल तेल टाकून घेतलेलं आहे पातेल्यात आणि जिरी मोहरीची चांगली फोडणी तडतडणार आहे. त्याच्यानंतर फोडणी तडतडली की खूप छान असा स्मेल सुटतो आणि मोहरी आहे ती तेलात फुटली पाहिजे तेव्हाच ती खा त्याची टेस्ट जी आहे ती उतरते आणि जिरीसुद्धा खूप छान भाजावी लागते. तर बघू शकता इथं माझा कलर ट्रान्सफर झालेला आहे जिरी आणि मोहरीचा. त्याच्यानंतर मी मिरची आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर लगेचच चिरून घेतलेला बारीक टोमॅटो. या डाळीचं या डाळीचं वैशिष्ट्य म्हणजे वरणाला चिरून टाकलेला टोमॅटो हे आहे मेन म्हणजे. तर ते देखील तेलात मी परतवून घेतलं आणि त्याच्यानंतर मी इथं लसूण खोबरं टाकलेलं आहे. तुम्ही ठेचलेला लसूण पण टाकू शकता. तर हे सगळं मी चांगलं मिक्स केल्यानंतर मी यात चिमूटभर हळद टाकणार आहे. हळद हळद टाकून घेतलेली नंतर मी पाणी त्याची पाणी टाकून उकळी काढून घेणार आहे आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहे, कारण अगोदर मी मीठ थोडंसं टाकलेलं होतं. आणि इथं पाण्याला उकळी आल्यानंतर बघू शकता, उकळी आल्यानंतर मी जी डाळ आहे तर ती टाकून घेणार आहे. ती पण खूप छान अशी फेटली गेलेली आहे, त्यामुळं त्याची खूप छान टेस्ट अशी लागणार आहे. तर तुम्हाला ज्या प्रमाणात करायचं त्या प्रमाणात थोडीशी पाणी अगोदर टाकायचं अंदाजे आणि थोडीशी उकळी काढून घ्यायची, तेव्हा त्याची टेस्ट खूप छान अशी लागते. बघू शकता घट्टसर असं वरण झालेलं आहे, कारण मी अगोदर थोडीशी डाळ भिजत ठेवलेली होती आणि त्याच्यानंतरच मी शिजवलेली होती, जेणेकरून डाळ पण पटकन शिजते. आणि याला किती तुम्हाला पाहिजे, थोडंसं जास्त घट्ट होतं म्हणून मी थोडंसं पातळ केलं, जास्त पण नाही असं. आणि उकळी काढून घेतली त्याची एक पाच मिनटासाठी आणि नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकून घेतली. तर इथं आपलं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.